नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. महाशिवरात्र अगदी 2च दिवसांवर आलेली आहे. त्या दिवशी बहुतेक सगळ्यांचा उपवास असतो आणि ज्यांचा उपवास नसतो त्यांनाही उपवासाचे पदार्थ आवडतातच. त्यामुळे आज आपण उपवासाचाच शिंगाड्याच्या पिठाचा लाडू कसा करायचा ते बघणार आहोत. शिंगाड्यामध्ये फायबर तर असतंच आणि भरपूर प्रमाणात कॅल्शियम, पोटॅशियम आणि अशा अनेक प्रॉपर्टीज आहेत. त्यामुळे शिंगाडा आपल्या रोजच्या आहारात असलाच पाहिजे. याआधी मी उपवासाचे अनेक व्हिडिओ केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला लाडू करायला किचनमध्ये जाऊया. हे अर्धी वाटी तूप पातळ करून घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी शिंगाड्याचं पीठ, हे 1 वाटी म्हणजेच 100 ग्रॅम पीठ आहे. पीठ भाजून घेऊया. पीठ भाजताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, नाहीतर पीठ लगेच करपतं. यामध्ये मला तूप थोडं कमी वाटतंय, यात अजून 1 चमचा तूप घालते. हे पीठ भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटातच पीठ भाजून होतं. पीठ भाजून होतंय तोपर्यंत चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. पीठ भाजून होत आलंय. हे बघा, हाताला अगदी हलकं जाणवतंय आणि कडेनं तूप सुटायला लागलंय, म्हणजे पीठ भाजून झालेलं आहे. आता काय करायचं, 1-2 चमचे दूध यावर घालायचं, म्हणजे पीठ छान फुलून येतं आणि लाडूला टेक्स्चर खूप छान येतं. गॅस बंद करूया. पीठ पूर्ण गार होऊ द्यायचे. हे एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. पीठ पूर्ण गार झालेलं आहे. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. थोडेसे बदाम पिस्त्याचे काप, अर्धा चमचा वेलची पावडर, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी. हे अगदी बारीक केलेलं नाहीये, असं थोडंसं जाडसरच ठेवायचं. मी नेहमी शेंगदाण्याची सालं न काढता कूट करते, त्यामुळे हे थोडंसं असं लालसर दिसते. 1 वाटी गूळ, हा किसून घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक चिरून घेतला तरी त्याचे बारीक बारीक खडे राहतातच, म्हणून लाडवासाठी गूळ मी नेहमी किसूनच वापरते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शिंगाड्याचे बरेच पदार्थ आपण करतो. तुम्ही याचे कोणकोणते पदार्थ करता ते मला कमेंट्समध्ये सांगा. पीठ मिक्स करून झालेलं आहे, लाडू करूया. हे बघा, अगदी सहज लाडू वळला जातोय. हे लाडू करायला अगदी सोपे आहेत आणि अगदी झटपट तयार होतात. असेच बाकीचेही लाडू करूया. यामध्ये गुळाऐवजी तुम्ही पिठी साखरही घालू शकता. तसंच तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीसुद्धा चालतं. हे लाडू चवीला खूप छान लागतात, अगदी सॉफ्ट होतात, त्यामुळे ज्येष्ठ व्यक्तींनाही हे लाडू खाता येतील. सगळे लाडू करून झालेले आहेत. या साहित्यात 10 ते 12 लाडू तयार होतात. हे बघा, अगदी सॉफ्ट झालेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.